छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
केंद्र सरकारनं नुकतीच जातीय जनगणना होणार असल्याचं जाहीर केलं. त्यामुळे अमरावती शहरामध्ये काँग्रेस पक्षाच्या नेत्या माजी मंत्री यशोमती ठाकूर व काँग्रेसचे खासदार बळवंत वानखडे यांनी संपूर्ण अमरावती शहरामध्ये जोरदार बॅनरबाजी केली आहे. आता जातीय जनगणना होणार असा उल्लेख यामध्ये करत बहुजन की जीत है राहुल जी का संघर्ष, जिसकी जितनी हिस्सेदारी उसकी उतनी भागीदारी असा उल्लेख या बॅनरमध्ये करण्यात आलाय. तर यावेळी काँग्रेस नेत्या यशोमती ठाकूर आणि खासदार बळवंत वानखडे यांनी प्रतिक्रिया दिली आहे. राहुल गांधी यांच्या संघर्षाला यश आलं. त्यांनी सातत्यानं जातीय जनगणनेची मागणी केली होती. त्यामुळे आता त्यांनी त्याची तातडीने अंमलबजावणी व्हावी अशी मागणी करण्यात आली आहे.
जातीनिहाय जनगणना करण्याचा करण्याचा निर्णय भारत सरकारने घेतला आणि मला असं वाटतं आणि ही वास्तविकता आहे की हे राहुल गांधीच्या मागणीला मोठं यश आहे. सातत्यानं राहुल गांधी म्हणत गेलेत की जिसकी जितनी भागीदारी उसकी उतनी हिस्सेदारी, आणि त्याच अनुषंगानं त्यांनी सभागृहामध्ये, संसदमध्ये सुद्धा हे म्हटलं होतं की ह्या संसदमध्ये आम्ही हा अधिकार घेतल्याशिवाय राहणार नाही आणि सरकारला त्याची अनाऊन्समेंट करावी लागली. पण पुन्हा एकदा राहुल गांधीजी म्हटले की ते कधीपासून सुरू होणार आहे, कधी त्याचं इम्प्लिमेंटेशन होणार आहे, त्याच्याकडे लक्ष देण्याची गरज आहे. सरकारच्या या निर्णयाचं आम्ही स्वागत करतो आणि सन्मान्य राहुल गांधीच्या संघर्षाला यश मिळालं म्हणून त्यांना खूप खूप अभिनंदन करतो.
देशाचे प्रधानमंत्री यांनी नुकतीच जातीय जनगणना होईल अशी घोषणा केली. मी हे म्हणेल की राहुलजींच्या संघर्षालाही यश आलेलं आहे. मग सभागृहात असेल किंवा सभागृहाच्या बाहेर असेल, त्यांनी सातत्यानं जेवढी ज्याची आबादी तेवढी त्याची हिस्सेदारी या पद्धतीनं घोषणा करून मागणी केली होती आणि काँग्रेससुद्धा त्यासाठी कटिबद्ध होती. म्हणून ही काँग्रेस आणि राहुलजी यांचं यश आहे. येणाऱ्या काळात त्याची लगेच अंमलबजावणी व्हावी एवढीच अपेक्षा व्यक्त करतो.
न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी नंदकिशोर मते, तिवसा.